छान आहे, एक नंबर. काय कोथिंबीर वडी आहे हो, नक्की ट्राय करा. मस्त मस्त, नेक्स्ट लेवल टेस्ट आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा एका हॉटेलमध्ये नेणार आहे जिथे तुम्हाला पोटभर नाश्ता मिळणार आहे, तो पण सिक्स्टी एट रुपीजमध्ये आणि चारचा कॉम्बो असणार आहे. आणि त्यासाठी मी आलेलो आहे पुन्हा एकदा आपल्या दादरमध्ये आणि मी त्यासाठी जाणार आहे तो कॉम्बो टेस्ट करण्यासाठी नाश्त्याचा हॉटेल नंदामध्ये. आणि मित्रांनो, या हॉटेलला जवळजवळ चाळीस वर्षाहून अधिक झालेले आहेत आणि यांच्याकडे अजून वेगवेगळे कोणकोणते पदार्थ खायला मिळतात ते सुद्धा मी या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि मेन मी या गोष्टीसाठी आलो की त्यांच्याकडे एक कॉम्बो आहे जो नाश्ता आहे सिक्स्टी एट रुपीजमध्ये. एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये आपल्याला सिक्स्टी एट रुपीजमध्ये भरपेट नाश्ता मिळणार आहे आणि तोही दादर सारख्या एवढ्या एरियामध्ये. तर मित्रांनो, या नंदा हॉटेलला जर तुम्ही येणार असाल तर त्याचं लोकेशन मी तुम्हाला सांगतो. इथे दादर वेस्टला उतरल्या उतरल्या अगदी एक पाच ते सात मिनिटाच्या अंतरावर आहे आणि ह्याला रानडे रोड म्हणतात. आणि इथून आल्यावर तुम्ही हे Nanda hotel तुम्हाला मिळेल. आणि आता आपण आज जाणार आहोत आणि त्यांचा जो Breakfast चा कॉम्बो आहे चारचा इन सिक्स्टी एट रुपीजमध्ये तो आपण ट्राय करणार आहोत. आणि अजून कोणकोणते पदार्थ त्या हॉटेलमध्ये आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला या मित्रांनो. मित्रांनो बघा, मी नंदा हॉटेलमध्ये आलेलो आहे. सिक्स्टी एट रुपीजमध्ये तुम्हाला चारचा कॉम्बो मिळणार आहे, Breakfast नाश्ता जे काय म्हणतात ते. ही बघा प्लेट माझ्यासमोर आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये तीन आयटम्स आहेत. पोहे आहेत, हा उपमा आहे आणि शिरा आहे बघा पायनॅपलचा, एक नंबर.
आणि बघितल्यावरच तोंडाला माझ्या पाणी सुटलेलं आहे. तर मी आता ट्राय करतो. मी खूप फॅन आहे पोह्याचा. कुठेही गेलं की मला कम्फर्ट फूड आहे माझं पोहा सकाळच्या नाश्त्यासाठी. आणि पोहे पण बघा एकदम छान आहेत, खिले खिले आहेत. पीनट, ओ हो मस्त. सिक्स्टी एट रुपीजमध्ये अजून तुम्ही काय एक्सपेक्ट करू शकता बघा. तीन प्रकारचे नाश्ता आयटम्स तुम्हाला मिळणार आहेत आणि हे मला वाटतं एका माणसाला इनफ होईल एवढी जी क्वांटिटी त्यांनी दिलेली आहे. आता मी उपमा उपमा ट्राय करतो. बघा त्याच्यावर जिरे वगैरे दिसत आहेत मस्तपैकी छान. ही चण्याची डाळ आहे, मस्त मस्त मस्त. उपमा एवढा छान आहे ना, खूप छान आहे, एक नंबर. आणि मित्रांनो तुम्ही जर बाहेर कुठे गेलात तर तुम्हाला प्रत्येक डिशसाठी कमीत कमी आत्ताच्या घडीला स्टॉलवर कुठे गेलात नाश्ता करायला तर तुम्हाला प्रत्येक ह्या आयटमसाठी कमीत कमी वीस ते पंचवीस रुपये तुम्हाला खर्च करावे लागतील. आणि जर या हॉटेलमध्ये आलात तर हॉटेलचा फील बघा किती छान ॲम्बियन्स आहे त्यांचं आणि एकदम हायजीन हॉटेलमध्ये तुम्हाला बसून एका टेबलवर छान प्रकारे निवांत नाश्ता करता येईल. आता ह्याच्यातले तीन आयटम्स आहेत आपल्याकडे. आता चौथा आयटम बघा काय आहे तो. तर आता मी शिरा ट्राय करतो. हे बघा पायनॅपल शिरा आहे. हे बघा मनुके पण आहेत त्याच्यात, एक नंबर. म्हणजे सिक्स्टी एट रुपीजमध्ये असलं तरी हे नाही काय, प्रॉपर त्यांनी केलेलं आहे तो. हे बघा मला दोन दोन मनुके आले, मस्त, एक नंबर, खूप छान.
शिरा पण पायनॅपल शिरा आहे आणि ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. मला जे काय आहे त्यांनी म्हणजे मनुके तरी लागले आहेत. आणि हे वेलची पण आहे बघा, छोटीशी वेलची, त्याच्यामुळे तो सुगंध येतो ना खूप छान. बघा छोटी छोटी वेलची पण आहे. आता चौथा काय आयटम आहे तो पण बघूया. आणि अजून पण त्यांच्याकडे या हॉटेलमध्ये कोणकोणते व्हरायटीज ऑफ फूड्स आहेत, पदार्थ आपल्याला खायला मिळणार, ते सुद्धा आपण ट्राय करणार आहोत. सो आता बघूया चौथा आयटम काय दादा घेऊन येतात माझ्यासमोर. तर मित्रांनो, ह्या कॉम्बोमधील शेवटचा आयटम माझ्याकडे आलेला आहे, तो आहे कटिंग चाय. गरमागरम कटिंग चाय. एवढा सगळं नाश्ता केल्यावर आपल्याला कटिंग चाय तर पाहिजेच. सो सिक्स्टी एट रुपीजमध्ये हे जर जो काय कॉम्बो आहे नंदा हॉटेलचा, मस्ट ट्राय करा, रेकमेंडेड आहे आणि हे आहे वर्थ it आहे. एखादा पदार्थ तुम्ही याच्यातला घ्यायला गेलात तर तुम्हाला कमीत कमी twenty two twenty five rupees खर्च करायला मिळतील. आणि काय हायजीनचं माहीत नाही, पण या रेस्टॉरंटमध्ये तुम्ही बसून फॅनखाली आरामात तुमचा नाश्ता एन्जॉय करू शकता. आणि ओ हो, चाय पण एकदम सरस आहे. सो या रेस्टॉरंटमध्ये या नक्की. हा जर कॉम्बो ट्राय करायचा असेल तुम्हाला तर सकाळी लवकर यावं लागेल. नऊ ते अकराच्या दरम्यान दोन अडीच तास असतो हा कॉम्बो. सो तुम्ही या, फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आणि दुसरी गोष्ट, आता आपण त्यांच्याकडे अजून जे काही नाश्त्याचे पदार्थ आहेत ते सुद्धा मागवणार आहे. अ, भरपूर प्रकारचे पदार्थ इथे अवेलेबल आहेत. महाराष्ट्रीयन आहेत, पंजाबी डिशेस आहेत. सो मी आता हे फिनिश करून अजून दोन तीन आयटम मागवत होते, ते तुम्हाला दाखवतो. तर आता मी कंप्लीट करतो हा जो कॉम्बो आहे तो. जो मेन आयटम्स, मेन व्हिडिओचा आमचा थीम होता तुम्हाला नाश्ता दाखवायचा एक चांगल्या स्पॉटचा, तो मी दाखवलेला आहे. आणि अजून या रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला काय काय पदार्थ खायला मिळतील ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. सो आता हे कंप्लीट करतो, तुम्ही कुठेही जाऊ नका. तर मंडळी हे बघा, मी तुम्हाला बोललो ना त्यांच्याकडे तो कॉम्बो पॅक तर आहेच चारचा, आणि त्याबरोबर हे बघा हे महाराष्ट्रीयन जे डिशेस आहेत त्यासुद्धा मी मागवलेल्या आहेत नाश्त्यासाठी. हे बघा बटर बघा कसं मेल्ट होत आहे. This is called thalipeeth. आणि हे आहे कोथिंबीर वडी, आणि हे मला वाटतं स्वीट दही आहे त्याच्याबरोबर. आणि बटर बघा ना कसं मेल्ट होत आहे. ओ हो हो हो, एक नंबर. हे आपले महाराष्ट्रीयन जे काही खाद्यपदार्थ आहेत त्यांची एक वैशिष्ट्य वेगळंच आहे. आणि साईज पण बघा किती मोठी आहे. आता मी अळूवडी ट्राय करतो, सॉरी this is कोथिंबीर वडी, आणि गरमागरम आहे. आणि इथे आतमध्ये बघा छान एकदम सगळी कोथिंबीर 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 दिसते आपल्याला. आणि बघा एकदम टेम्पटिंग अशी ग्रीन चटणी. हो हो हो, नेक्स्ट लेवल, एक नंबर. मी अजून एक बाईट घेतल्याशिवाय राहूच शकत नाही. काय कोथिंबीर वडी आहे हो, नक्की ट्राय करा. बाकी काय ट्राय करू नका, पण कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा. गरमागरम जे काय त्यांनी आतमध्ये मसाले वापरले प्रॉपर एकदम, आणि बाहेरून पण क्रिस्पी आणि आतमध्ये मऊ मऊ. ओ हो, टॉप. तर हे बटर मेल्ट व्हायच्या आधी हे संपवायला पाहिजे. थालीपीठची साईज बघा ना, मी तुम्हाला तोडून दाखवतो. हा हा हा, हे सगळं बटर आहे. आ, खुलजा सिम सिम. बघा तुम्ही, त्याच्यामध्ये याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही हे असतात, फ्लावर असतात, एकत्र करून बनवलं जातं. आणि बघा इथे वर कांदा वगैरे आहे, कोथिंबीर पण आहे, सगळं दिसतंय तुम्हाला. आता मी ट्राय करतो, पहिला एक असंच खाऊन बघतो आणि नंतर मग त्यांनी जे दही दिलं त्याच्याबरोबर ट्राय करतो. मस्त मस्त, नेक्स्ट लेवल टेस्ट आहे थालीपीठाची. हो हो, गरमागरम. तर मी याच्याबरोबर ट्राय करून बघतो. दह्याबरोबर स्वीट दही दिलं आहे त्यांनी. आणि मग बटर पण केवढं टाकतात क्वांटिटीमध्ये. मस्त मस्त, टॉप नॉच. तुम्ही जर तो कॉम्बो ट्राय करणार असाल आणि इथे येत असाल तर ह्या दोन गोष्टी सुद्धा माझ्याकडनं रेकमेंडेड आहेत. त्यांच्याकडे नाश्त्याचे खूप ऑप्शन्स आहेत. साऊथ इंडियन डिशेस सुद्धा आहेत, इडली, मेंदूवडा आणि जे काय असतील डोसा वगैरे ते सगळे सुद्धा अवेलेबल असतात नाश्त्यासाठी. आणि अजून कोणकोणत्या प्रकारचे काही पदार्थ आहेत तर आपण त्यांच्या मॅनेजरशी आपण चर्चा करणार आहोत, बातचीत करणार आहोत. सो तुम्ही कुठेही जाऊ नका, हे मी कंप्लीट करतो आणि त्यांच्याकडे अजून कोणकोणते व्हरायटीज ऑफ फूड्स अवेलेबल आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. So stay tune. मित्रांनो, इथे एक दादा आहेत, ते ती कॉम्बो जे आहे मी तुम्हाला दाखवलं आता व्हिडिओमध्ये, ते ट्राय करतात, तर त्यांचा एक्सपिरियन्स विचार आपण काय आहे ते. दादा, काय सांगशील या कॉम्बो नाश्त्याबद्दल?
अप्रतिम अप्रतिम. सकाळ सकाळचा एकदम ताजा फ्रेश नाश्ता इकडे अस- भेटतो.
आणि
म्हणजे बोलतात ना, सकाळी आलं नाश्ता करून गेलं म्हणजे, आणि हा नाश्ता म्हणजे उत्तम.
ओके.
बाहेरचं खाण्यापेक्षा इकडे येऊन चांगला नाश्ता, घरातला नाश्ता वाटतो इकडे.
ओके. आणि क्वांटिटीबद्दल काय सांगशील?
क्वांटिटी म्हणजे आहे, एका माणसाला पुरेल असं आहे, व्यवस्थित पोट भरेल, सकाळचा नाश्ता पोट भरेल असा आहे.
म्हणजे एका माणसाचं पोट भरून जाईल. Okay okay, thank you. आणि वर्थ it आहे का? म्हणजे बाकी जर तू आयटम बाहेर खायला जाशील तर प्रत्येकाची वीस ते पंचवीस रुपये कॉस्ट असेल.
वर्थ it आहे, वर्थ it आहे. वेगळं कॉस्ट आणि वर्थ it आहे, पूर्ण वर्थ it आहे.
सिक्स्टी एट रुपीज एकदम बजेट फ्रेंडली.
खूप बरोबर, एकदम परफेक्ट आहे. त्याच्यासोबत चाय पण असते, बजेट चाय पण सोबत देतात ते लोक म्हणून.
अच्छा, ओके, thank you, enjoy. मित्रांनो, माझ्यासोबत आहेत नंदा हॉटेलचे मॅनेजर संतोष सर.
जोशी या, नमस्ते.
तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
Thank you sir.
आणि सर, मला जरा तुमच्या हॉटेलबद्दल सांगा जरा, काय हिस्ट्री आहे, कधीपासून चालू झालं वगैरे.
सर, खरं म्हटलं तर प्रथम तुमचं स्वागत.
Thank you.
तुम्ही आलात आमच्या हॉटेलला, हॉटेल नंदाला, आणि आपलं फूड जे तुम्ही टेस्ट केला त्याबद्दल खूप खूप thank you very much.
<laughs> हां, yes, top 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 food आहे तुमच्याकडे.
So thank you very much. खरं म्हटलं आमचे पप्पा दिनकर शंकर पाटील यांनी एटी सिक्सला हे हॉटेलला सुरुवात केली.
ओके. हां,
त्यानंतर पप्पा आज आमच्यामध्ये नाही आहेत, पण त्यांचा आशीर्वाद आहे.
येस,
त्यानंतर आमचे पप्पा शिक्षक होते, त्या माध्यमातून त्यांनी ह्या हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली.
हां, बरोबर.
त्यानंतर आमचं त्यावेळेसपासून एटी सिक्सला हॉटेल चालू झालं, तेव्हापासून आमचं या या त्या पावभाजी आमचं खास फेवरेट आणि दादरमध्ये हॉटेल नंदा पावभाजी टेस्ट एक नंबर आत्तापर्यंत आम्ही जोपासलेले आहे.
म्हणजे जवळजवळ चाळीस वर्ष होत आले. अच्छा.
त्यानंतर आमचे पप्पानंतर त्यांचे दोन्ही चिरंजीव अभय पाटील, अजय पाटील यांनी ह्या हॉटेल व्यवसायाला जोपासलं. त्यानंतर तिसरी पिढी म्हणजे आता मानस अभय पाटील, ते आता हे हॉटेल मॅनेजमेंट सर्व चालवतात.
करतायत.
मी संतोष जोशी मॅनेजमेंटला असतो आणि आमच्या हॉटेलमध्ये सध्या मॉर्निंगला कॉम्बो स्पेशल आहे.
ओके. अच्छा, ते टेस्ट करायला आलेलो मी.
म्हणजे दादरमध्ये आता खूपच या या दादरमध्ये खूपच लोकांना आवडलेलं आहे. लांबून म्हणजे डोंबिवली, अंबरनाथ यावरून लोकं येतात कॉम्बो स्पेशल खायला.
बापरे.
आणि अडुसष्ट रुपयामध्ये सिक्स्टी एटमध्ये शिरा, उपमा, कांदा पोहे आणि एक कटिंग चहा गरम गरम असा तो स्वाद आहे आणि ते लोकं खूप सुंदर त्याचा स्वाद घेत आहेत.
अच्छा. येस.
आणि थालीपीठ आहे, मिसळ आहे.
ओके.
अशा प्रकारे आम्ही अगदी अतिशय सुंदर असं लोकांना त्यांच्या
म्हणजे आवडीचं
आवडीचं आम्ही त्यांना स्नेह आम्ही हा आम्ही जोपासतोय.
एकदम. ओके. अजून म्हणजे नाश्त्यासाठी कोणकोणते आयटम्स आहेत तिथे?
आमचं स्पेशल कॉम्बो मॉर्निंग म्हणजे ते खाल्ल्यानंतर पोट भरतं.
अच्छा. आणि म्हणजे ओके.
त्यानंतर आणि गरमागरम मिसळ, म्हणजे मॉर्निंगला मिसळ पाव भेटला म्हणजे जबरदस्त मजा आली आहे.
<laughs> अच्छा. साऊथ इंडियन पण आहेत म्हणे.
डोसा आहे, इडली आहे, मेंदूवडा सांबार आहे.
ओके.
त्यानंतर आम्ही आता सध्याच दिवाळीमध्ये आमचे एक काउंटर आम्ही स्वीट काउंटर आम्ही ओपनिंग केलं.
अच्छा अच्छा, हां, बघितलं आम्ही ते पण.
हां, त्या येस येस त्यामध्ये सुंदर असे स्वीट आहेत, गरमागरम समोसा.
ओके.
त्यानंतर आमचं एक फेमस आता आमचं ड्रॅगन रोल, म्हणजे तो ब्रेडचा असतो, त्यामध्ये नूडल्स असतात, चायनीज सॉस, चटणी असं टाकून त्यामध्ये डीप फ्राय करून आम्ही ते सुंदर असं कुरकुरीत खायला मिळतं ड्रॅगन रोल.
हम्म. ओके. ओके. ओके.
तो नक्की या आणि त्याचा स्वाद घ्या.
आणि सर, आता नाश्त्याच्या टायमिंग नंतर अजून कोणकोणते पदार्थ असतात, पंजाबी वगैरे काही?
आमच्याकडे पंजाबी आहे, पुरी आहे, पुरी भाजी आहे.
ओके.
त्या special बाराच्या नंतर आम्ही पावभाजी आमचा स्पेशल चालतो.
Okay okay
त्यानंतर तवा पुलाव, मशरूम तवा पुलाव.
म्हणजे जे running item fast.
Yes yes, एकदम सुंदर, म्हणजे अप्रतिम आणि स्वादिष्ट, गरमागरम आणि मजा येते असं आहे.
Yes. Okay. आणि एक दुसरी गोष्ट सर, साहेब मनोहर जोशी साहेबांचा फोटो आहे, ते ती काय स्टोरी आहे जरा सांगा.
त्यावेळेस एटी सिक्सला आमचे पप्पा शिक्षक होते. त्यानंतर आमच्या पप्पांचं जे त्यांचं बोलण्याचा जो प्रभाव होता तो आगळा वेगळा होता. म्हणजे त्यांचं त्यांनी जरी दम जरी दिला तरी त्या दममध्ये आम्हाला प्रेम मिळायचं.
<laughs>
त्यानंतर आमचे आदरणीय त्यावेळेस मुख्यमंत्री होते जोशी सर, ते आज नाही आहेत, तर रिस्पेक्टिव्ह त्यांचं पप्पांचं एक असं शाब्दिक खूप गोडवा होता.
ओके, येस, ओके, हो,
त्या माध्यमातून ते इथं आले, पप्पांना शुभेच्छा दिल्या.
ओके
तो एक एक गोड आठवण म्हणून आम्ही तिथे ते आम्ही ती जोपासलेली आहे.
ओके ओके, छान छान. Sir thank you so much, तुम्ही आमच्या खूप खूप माहिती दिलात.
Thank you, thank you. तुमचं मनापासून आभार, कारण तुमच्या माध्यमातून हे फूड जो आहे तो घरोघरी पोचला जातो आणि मेन तुम्हीही खूप सुंदर काम करताय, त्यामुळे तुमच्या कामकाजाला खूप खूप शुभेच्छा हॉटेल नंदातर्फे.
<laughs> धन्यवाद,
Thank you very much once again. Thank you sir, thank you very much.
thank you. तर मित्रांनो, तुम्ही आता नंदा हॉटेलची स्टोरीसुद्धा ऐकली आणि आता तुम्ही लवकरात लवकर त्यांचं कॉम्बो तर ट्राय करा. सकाळी असतं ते नऊ ते अकरा, साडे अकराच्या दरम्यान. आणि बाकी पण डिशेस आहेत जे महाराष्ट्रीयन आहेत, पंजाबी आहेत, साऊथ इंडियन डिशेस आहेत, ते सगळे ट्राय करायला तुम्ही इकडे जर दादरला शॉपिंगला येत असाल तर नक्की या हॉटेलला भेट द्या. हे रानडे रोडला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन येईल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.